नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी या हिंगोली शहरामध्ये आहे आणि महाविकास आघाडीच्या जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी हिंगोली शहरामध्ये रॅली निघालेली आहे. अ, भव्य रॅली निघालेली आहे. अ, एकीकडे थंडी वाजते, एकीकडे थंडी वाजते आणि विरोधकांना हुडहुडी भरलेली आहे. काय सांगाल?
हे जन लोकांचा उद्रेक आहे, कारण की हिंगोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध बोकाळलेले, दादागिरी आहे आणि विकासाच्या नावानं विकास शून्य असल्यामुळं हे लोकांचा उद्रेक आहे आणि हे लोकांनी उद्रेक दाखवण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
कसा प्रतिसाद मिळतोय? म- हजारोंच्या संख्येने जनसमुदाय, महिलांची देखील उपस्थिती पाहायला मिळते.
नाही, ह्या हे लोक आमच्यासोबत आहेत, कारण मा- ह्या ज्या लोकांच्या या अ, हिंगोली शहरामध्ये असलेले प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, महिलांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न हिंगोली शहरामध्ये आहे आणि त्याच्या त्याला ह्या लोकांनी अ, जे भ्रष्टाचार हिंगोली शहरात मोठ्या प्रमाणावर होत चाललेला आहे, तर हे भ्रष्टाचार हे सगळं निर्मूलन करण्यासाठी लोकांनी स्वच्छता करण्याचं ठरवलेलं आहे.
विजयाचा गुलाल कशा पद्धतीने ओढून आणाल, काय सांगाल?
नाही, गुलाल तर शंभर टक्के आमचाच आहे. आमचीही अ, महाविकास आघाडीमध्ये ह्या अ, आमची स्थिती लढत भारतीय जनता पार्टीसोबत आहे, आमची लढत ही शिंदे सेनेसोबत नाही.
एकंदरीत हे होते विनायकरावजी भिसे पाटील आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून गुलाल आमचाच आहे अशी सुद्धा प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिलेली आहे. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.